पुण्यातील स्वारगेट बसस्थानकावर धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मंगळवारी पहाटे साडेपाच वाजता एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झालाय. छत्तीस वर्षीय आरोपी दत्तात्रय गाडे यांनी हे दुष्कर्म केले आहेत. सध्या पोलीस याचा तपास घेत आहेत. या पूर्ण प्रकरणाची अधिकची माहिती पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी दिली आहे, पाहूया.
याच्यामध्ये आतापर्यंत तेरा एक टीम काम करत आहेत आणि अ, त्याच्या गावाच्या जवळ अ, बऱ्यापैकी आमच्या सगळ्या टीम तिथं वर्कआउट करत आहेत. डॉग स्क्वॉडची मदत घेतली जाते, ड्रोनची मदत घेतली जाते. अनेक वरिष्ठ अधिकारी स्वतः त्या ठिकाणी आहेत अ, जिथं अ, ह्या आरोपीचा शोध घेतला जाते. वेगवेगळ्या टीम करून वेगवेगळ्या ठिकाणी त्या पाठवलेल्या आहेत की अ, जिथं पण आम्हाला लीड मिळत आहे किंवा जिथं पण आम्हाला ट्रॅक मिळत आहे त्या ट्रॅकवरती ह्या सगळ्या टीम जाऊन काम करत आहेत.
शिरूरमध्ये तपासणी होती का इतर ठिकाणी पण?
या शिरूरमध्ये त्याचं जे गाव आहे गुनाट म्हणून, त्या गावातही तपासणी होत आहे आणि गावाच्या आजूबाजूला होत आहे, तिथल्या शेतांमध्ये होत आहे. त्याचबरोबर त्याच्या टेक्निकल एव्हिडन्सेस वरूनही बाबी तशा बाजूलाही अ, हे करत आहोत.
Varsha Kale, star Maharashtra news, Pune.